ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Ambernath शहरात आता भ्रष्टाचार नाही चालणार, भाजपा हिशोब मागणार. अपूर्ण रस्त्यांचे काम पूर्ण झाले पाहिजे, जनतेचे हाल, भ्रष्टाचार हटाव, अंबरनाथ बचाव, खड्डेमुक्त अंबरनाथ हवा, पथदिवे प्रकाशमय करा, नागरिकांना हक्काच्या प्राथमिक नागरी सुविधा द्या, अशा अनेक मागण्यांचे फलक हातात घेऊन भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या वतीने भाजपा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार नरेंद्र पवार, माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब, अंबरनाथ विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहर मंडल अध्यक्ष विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील, लक्ष्मण पंत व प्रजेश तेलंगे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अंबरनाथ नगरपालिका कार्यालयावर हा भव्य जन आक्रोश धडक मोर्चा काढण्यात आला. मात्र पूर्वसूचना देऊनही देखील मुख्याधिकारी गायब राहिल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी पालिकेच्या आवारात हा मोर्चा येताच मुख्याधिकाऱ्यांच्या प्रतिकृती बनविलेल्या पुतळ्याला चपलांचा चोप देऊन समाचार घेतला. त्यानंतर नगरपालिकेच्या आत येऊन मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने भाजपा पदाधिकाऱ्यांनी पॅसेजमध्ये ठिय्या आंदोलन केले. या दरम्यान मुख्याधिकारी यांच्या गैरहजेरीत चर्चा करण्यासाठी उपमुख्याधिकाऱ्यांना बोलावले असता भाजपाच्या कार्यकर्त्यांनी खोट्या नोटा फेकत निषेध केला. अंबरनाथ नगरपालिकेत मोठा भ्रष्टाचार सुरू असून विविध ठिकाणी कामे न करता खोटी बिले करण्यात येतात. एखादा कार्यकर्ता किंवा सर्वसामान्य नागरिक समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांच्या खोट्या आश्वासनावर पालिकेत फेऱ्या मारतात, तरी पण कोणत्याही प्रकारची कामे होत नाहीत. तसेच शहरातल्या विविध सार्वजनिक शौचालयांची दुरवस्था झाली असल्याने एकदा तरी मुख्याधिकाऱ्यांनी हे शौचालय वापरून दाखवल्यास त्यांना 1 लाख रुपये देऊ, असे आवाहन गुलाबराव करंजुले पाटील यांनी दिले.
या संपूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा महिनाभरात यापेक्षाही उग्र आंदोलनास प्रशासनात सामोरे जावे लागेल आणि त्यावेळेस नगरपालिकेला टाळे लावून सर्व अधिकारी व मुख्याधिकारी यांना नगरपालिकेत बंदी करण्यात येईल. त्यावेळी होणाऱ्या परिणामांची जबाबदारी संपूर्णपणे प्रशासन आणि मुख्याधिकारी यांची राहील, असा इशारा यावेळी करंजुले यांनी दिला. यावेळी सरचिटणीस दिलीप कनसे, आप्पा कुलकर्णी, रुपाली लठ्ठे, अनिता भोईर, सुजाता भोईर, अशोक गुंजाळ, संतोष शिंदे, अजित खरात, माजी नगरसेवक हिरा शेठ गुप्ता, लालमन यादव, रोहित महाडिक, खानजी धल, दत्ता देशमुख, दीपक कोतेकर, आतिश पाटील, विजय सुर्वे, शिवशंकर रेड्डी, अरबाज खान, अनिल गायकवाड, आदित्य गायकवाड, किशोर शिंदे, ईश्वर गुंजाल, राजेश पांडे, ओमकार काळे, रामन वैती, राजू निराला, लक्ष्मी चव्हाण, कुलदीप चोप्रा, तंगराज नाडार, मनीष गुंजाल, कंचन मिश्रा, पौर्णिमा जाधव, पूजा रणदिवे, श्रद्धा गुंजाल, ज्योती डोंगरे, रीना मोरे, कृष्णाबा सिसोदिया, रोजलिन, साहिल नाडकर, शेफाली नाडकर यांच्यासह आदी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील हजारो नागरिक मोर्चाला उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे, परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात. या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की बोगस बिलं काढली जातात, कामं न करता बिलं काढली जातात, जनतेचा पैशाचा गैरवापर केला जातो. अतिशय घाणेरड्या पद्धतीने शौचालय आहेत, करोडो रुपये खर्च केले जातात, पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. मी सांगतो मुख्याधिकारी साहेबांनी, मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं, मी त्यांना 1 लाख रुपये देईल. भाजी मार्केटचा प्रश्न आहे. 1972 साली हे भाजी मार्केट बांधलेलं आहे. साधारणतः 30 ते 35 वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती, परंतु आजपर्यंत जवळजवळ 55 वर्ष होऊनसुद्धा ह्या भाजी मार्केटचं पुनर्निर्मिती झालेली नाही. रस्त्यांचा प्रश्न आहे. रस्ते 4 महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं, आत्ता तिथं खड्डे पडलेत. जर 1 महिना त्यांनी कामं नाही केली तर अभिजित करंजुले सरनी सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोकू आणि परत या नगरपालिकेत CO दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू.